मित्र हो, नमस्कार. दिवाळीच्या प्रथम दिवसाला वसुबारसला, आज वसुबारस असल्याने आपल्या सर्व जाती धर्माच्या सर्व माझ्या बांधवांना, भगिनींना मी त्या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. वसुबारस म्हटलं की गोमातेची सेवा, आणि गोमातेची सेवा करणे हे आपल्या भारतीय संस्कृतीचं महत्त्वाचं प्रतीक आहे. ज्या मातेला आपण आईचा दर्जा देतो आहे आणि ती खरोखर आपली माता आहे, अशी ह्या गोमातेचं रक्षण करणं ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे. आणि तीच परंपरा आपल्याला सांगताना आनंद होतो आहे की ह्या भारतातील प्रत्येक घटक त्या ठिकाणी एक प्राणपणाने ती परंपरा जपतो आहे. त्याचप्रमाणे अगदी गोर बंजारा समाज असेल, बंजारा समाजाच्या माध्यमातून आपल्याला सांगताना आनंद वाटतो आहे की बंजारा समाजाचे पूर्वजांनी ज्या ज्या वेळेला भारतीय संस्कृतीच्या अखंडिततेला कुठेतरी धक्का पोहोचला, तिथे तिथे रक्षणाच्या भूमिकेत, रक्षणकर्त्याच्या भूमिकेत त्या ठिकाणी समाज धावून आलेला आहे. गोर या शब्दाचा अर्थच तो होतो. गो म्हणजे गोपालक, र म्हणजे रक्षण करणारा. असा हा गोर बंजारा समाज, असा हा बंजारा समाज, लवाना समाज, हे सर्व समाज जे आपल्या या भारतीय संस्कृतीचं त्या ठिकाणी रक्षण करतायत, हे आपले समाज यांच्या माध्यमातून आपल्या सर्व जाती धर्मातील जनतेला, बांधवांना, भगिनींना मी वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता येऊया दुसऱ्या मुद्द्याकडे. आपण आता आरक्षणाच्या लढाईमध्ये आपण लढाई लढतोय, आंदोलन, मोर्चे, उपोषण ह्या माध्यमातून, ते गरजेचंच आहे. संख्यात्मक ताकद त्या माध्यमातूनच त्या ठिकाणी दिसत असते. परंतु जी मुख्य लढाई ना मित्रांनो, ती आपल्याला आता न्यायालयात संविधानाच्या माध्यमातून लढावी लागेल. कारण की तो खरा, तोच खरा आपला न्यायाचा मार्ग असू शकतो. मी माझ्या समाजातीलच नव्हे तर माझ्या सर्व जाती धर्मातील युवांना सांगेल की आपण संविधानाचा अभ्यास करा, घटनेचा अभ्यास करा, कोर्टाच्या प्रोसेसचा अभ्यास करा. संविधान आपल्याला आपल्या हक्काची जाणीव करून देतं. आपल्या हक्काच्या जाणीवेतूनच आपल्याला न्यायाचा मार्ग दिसणार आहे. आणि म्हणून आता पुढची लढाई ही न्यायालयीन चौकटीतच आपल्याला लढावी लागणार आहे. कारण आरक्षण म्हटलं की आपल्याला अनेक लोकांना फक्त राजकारणापुरती तो शब्द वापरतात, पण आरक्षणाचा शब्द हा एवढा वास्ट, एवढा खूप मोठा आहे की तो न्यायालयाच्या चौकटीत बसवताना काय काय पुरावे सादर करावे लागतात, कोणकोणत्या प्रकरणांचा अभ्यास करून त्यांची निरीक्षणं नोंदवून त्या पद्धतीने समाजाला आरक्षण देता येतं, तो मार्ग शोधावा लागतो. म्हणून हा मार्ग शोधत असताना मी प्रत्येक गावातील, तांड्यातील, वस्तीतील या सर्व युवकांना सांगेल हात जोडून की आता तुम्ही पुढे या, अभ्यास करा संविधानाचा, अभ्यास करा न्यायपालिकेचा. महान अशी न्यायपालिका आपल्या भारतात आहे, महान असे संविधान आपल्या या भारतामध्ये आहे की आपल्याला आपल्या हक्काची ती जाणीव करून देतात. बघा मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने आपल्याला खूप काही मार्ग सांगितलेले आहे की तुम्हाला तुमचा हक्क पाहिजे ना, तुम्ही ह्या मार्गाने जा. आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला कुणाच्याही विरोधात लढायचं नाही, हे प्रथमतः आपल्या मनी ठाण मांडून ठेवून घ्या. आपल्याला कुणाच्याही विरोधात लढायचं नाही, कुणाच्याही विरोधात बोलायचं नाही. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन कशा पद्धतीने ऐतिहासिक दस्तावेज, आयोगांचे पुरावे आणि माननीय सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे निरीक्षण या तिघांच्या माध्यमातून संविधानाचं शस्त्र घेऊन, जे शस्त्र एक उदय निर्मिती करतं, जे शस्त्र भविष्याची निर्मिती करतं, असं संविधानाचं शस्त्र घेऊन, संविधानाचं पुस्तक घेऊन आपल्याला आता न्यायालयीन लढाई लढायची आहे. चला तर मग आपल्याला त्या संदर्भातला एक सारांश मी तुमच्या समोर मांडतो आहे. आपल्याला ते बघायचं आहे की आपल्याला कशा पद्धतीने न्यायालयामध्ये आपली भूमिका स्ट्रॉंग पद्धतीने मांडता येईल, कोणते दस्तावेज आपल्याला सादर करता येईल, कोणत्या आयोगाचे पुरावे सादर करता येईल, तांड्या तांड्यामधली कसा पारंपरिक वेगळेपणा, जिओग्राफिकल आयसोलेशन मध्ये कसा बंजारा समाज राहतोय, याच्यासाठी आपल्याला कोणते दस्तावेज त्या ठिकाणी सादर करावे लागतील हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा, पुरावे म्हणजे काय? कोर्ट पुराव्यावर चालतो, कोर्ट इमोशनवर चालत नाही. मित्रांनो, हे पहिले लक्षात घ्या. कोर्ट पुराव्यावर चालणार आहे तर आपल्याला पुराव्यानुसारच त्या ठिकाणी जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला चार सेक्शन मध्ये आपल्याला हा व्हिडिओ करायचा आहे. सेक्शन वन मध्ये आपण ज्या वेळेला कोर्टरूमच्या माध्यमातून माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांच्या माध्यमातून ज्या वेळेला आपण कोर्टरूम मध्ये जाऊया ना, तेव्हा आपल्याजवळ सगळ्यात महत्त्वाचा पुरावा हा कलम तीनशे बेचाळीस आहे, Article three hundred forty two. त्यामध्ये आपण कोर्टाला सांगू शकतो की Honourable Court, under Article three forty two Only the president based on a socio-anthropological evidence can notify a community as a scheduled tribe. Banjara community's evidence is now placed under this purview. हे लक्षात घ्या मित्रांनो. आर्टिकल थ्री हंड्रेड फोर्टी टूचा हा सगळ्यात मोठा संविधानातील कलमातील आपला सगळ्यात मोठा पुरावा आहे. यामध्ये अजून एक आर्टिकल आहे, आर्टिकल थ्री हंड्रेड थर्टी एटचा नाईन. यामध्ये आपण कोर्टाला सांगू शकतो की कोर्ट आदेश देऊ शकतो की शेड्यूल ट्राईब आयोग संबंधित कम्युनिटीचं निरीक्षण त्यांनी करावं, मॉनिटरिंग करावं आणि त्यानंतर शिफारस करावी. आणि कोर्टात हे जेव्हा आपण दाखवलं की आम्ही फक्त आंदोलन करत नाहीये तर आयोगाकडे दस्तावेजा दस्तावेज असतील, पुरावे असतील, आयोगाचे निरीक्षण असतील, हे सर्व त्या ठिकाणी आम्ही आयोगाकडे सादर करण्यासाठी आता सक्षम आहोत. प्रत्येक तांड्यातील युवा आता सक्षम आहे. हे आपण पटवून देऊ शकतो, कारण आपल्याला काही पटवायचं म्हणजे काही आपल्याला भावनांच्या आधारे पटवायचं नाही आहे, भाषण करून पटवायचं नाही आहे, तर आपल्याला आपल्याकडचे पुरावे, जे की माझ्यासारख्या एका सामान्य युवकाकडे हजारो पानांचे पुरावे असतील, मी तर सामान्य आहे, मी कोणता अभ्यासक नाही आहे, वकील नाही आहे, एक सामान्य बंजारा तरुण आहे, एक सामान्य युवा आहे. मी जर हजार पानांचे पुरावे त्या ठिकाणी जमा करू शकतो तर आपल्या आपल्या जातीमध्ये, आपल्या बंजारा समाजामध्ये अनेक अभ्यासक आहेत, अनेक आंदोलनकर्ते आहेत, अनेक वकील आहेत, अनेक कायदेतज्ञ आहेत. त्यांच्याकडे मी तर म्हणतो दहा दहा हजार पानांचे पुरावे असतील. हे पुरावे आपल्याला सर्व एकत्रित करायचे आहे आणि मग माननीय सुप्रीम कोर्टमध्ये जनहित याचिका किंवा रीट याचिका दाखल करून आपल्याला आपल्या समाजाच्या न्याय मागणीकडे त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाचं लक्ष वेधायचं आहे आणि आपल्या पदरामध्ये हक्काचं आरक्षण, कोणत्याही बांधवांचं आरक्षण घेऊन नाही, आपलं हक्काचं आरक्षण घेऊन त्या ठिकाणी आपल्याला लढायचं आहे. बघा, आर्टिकल बत्तीस आणि आर्टिकल दोनशे सव्वीस मध्ये सुद्धा आपल्याला आपण त्यांना सांगू शकतो की राईट टू कॉन्स्टिट्युशनल रेमिडीज म्हणजे समाज स्वतः हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट च्या मध्ये थेट याचिका दाखल करू शकतो. त्या माध्यमातून आपण ती याचिका सर्व समाजाच्या वतीने थेट आता माननीय सुप्रीम कोर्ट किंवा माननीय हायकोर्टमध्ये आपण दाखल करू शकतो. पण दाखल करू शकतो याचिका, पण आपल्याकडचे पुरावे, त्याकरता आपल्याला काय करावं लागेल? आपल्याकडे रेनके आयोगाच्या शिफारशी आहेत, आपल्याकडे इधाटे आयोगाच्या शिफारशी आहेत, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. आपल्याकडे लोकूर आयोगाच्या शिफारशीचा जिवंत पुरावा मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, जिवंत पुरावा आहे. लोकूर आयोगाने ज्या शिफारशी बंजारा कम्युनिटीसाठी सांगितलेल्या होत्या त्याचा जिवंत पुरावा मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आपल्याकडे आता महाराष्ट्राचा ध्रुवे आयोग याचा एक रिपोर्ट आलेला आहे.
जे महा मागील तत्कालीन सरकारने एक ध्रुवे आयोग त्या ठिकाणी सादर केलेला होता, त्या कमिशनचा रिपोर्ट अशा प्रकारे आहे की as per the Dhurve Commission report, the Banjara community demonstrate a traditional tribal settlement pattern known as Tandas. एक लक्षात घ्या, हा कमिशनचा रिपोर्ट अत्यंत महत्वाचा आहे. हा आपण त्या ठिकाणी एक पुरावा म्हणून सादर करू शकतो. या कमिशनच्या रिपोर्टला आपण एक पुरावा म्हणून सादर करू शकतो. ध्रुवे कमिशनने, महाराष्ट्रातल्या ध्रुवे कमिशनने स्पष्ट सांगितलं होतं आपल्या तांड्यांबद्दल, आपल्या कम्युनिटीबद्दल की as per the Dhurve Commission report, the Banjara community demonstrate a traditional tribal settlement pattern now known as a Tanda. आणि त्याच्यानंतर जर बघितलं आपण मंडल कमिशन नाईन्टीन एटीमध्ये, एकोणीसशे ऐंशी मध्ये मंडल कमिशनने एक रिपोर्ट सादर केला होता मित्रांनो. The Mandal Commission classified the Banjara Labana, त्याला आपण लबाना म्हणतो. The Mandal Commission classified the Banjara Lambada community as a socio economically backward, socio economically backward with a migratory tribal characteristic. हा एक मंडल कमिशनचा पण आपल्याकडे पुरावा आहे. रेनके आयोग, लोकूर आयोग, इधाटे आयोग, ध्रुवे आयोग, मंडल कमिशन, ह्या सर्व आणि याच्यापेक्षा पण जास्त आयोगाचे निरीक्षण आहेत, जास्त आयोगांची आपल्याकडे शिफारशी आहेत की ज्या ज्या आयोगाच्या शिफारशी आपण माननीय सुप्रीम कोर्टामध्ये, माननीय हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. बघा, इंदिरा साहनी केसमध्ये, एकोणावीसशे ब्याण्णवच्या इंदिरा साहनी केसमध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने एक निरीक्षण नोंदवलं होतं. Reservation is not matter of charity. Reservation is not matter of charity. It is a constitutional restitution of a historic historical injustice. मान्य आहे की रिझर्वेशन हा काही चॅरिटीचा प्रकार नाही आहे. यामागे खूप काही आपल्या पुरावे सादर करावे लागणार आहे. जे माननीय सुप्रीम कोर्टाने निरीक्षण नोंदवलं होतं की reservation is not a matter of charity, it is a constitutional restitution of a historical injustice and court do not decide court do not decide on emotion but on documentary evidence and constitutional validity. Documentary evidence आपल्याकडे आहे आहे परंतु अजून डॉक्युमेंटरी डॉक्युमेंटरी जे एव्हिडन्स आहे ते आपल्याला शोधावे लागतील. याच्याकरता प्रत्येक तांड्या तांड्याने आपले भौगोलिक वेगळेपण कसं आहे, जमिनीचे दस्तावेज, हे सगळे हे सगळे कागद त्या ठिकाणी तयार करायचे. एकट्या दोन चार पाच तांड्यांनी करून फायदा नाही, तर महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील तांड्यांनी, तांड्यातील युवकांनी आता दस्तावेज गोळा करायचे आहे.
तर आपल्या तांड्याची निर्मिती केव्हा झाली त्याचे दस्तावेज काढायचे. तांडा भौगोलिक वेगळेपणा कसा झाला, जिओग्राफिकल आयसोलेशनमध्ये तांडा कसा राहतो आहे, त्याचं भौगोलिक परिस्थिती, जी पी एसमध्ये त्याचं लोकेशन कसं आहे, हे सगळं आपल्याला आता माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्टमध्ये दाखवावं लागणार आहे. आणि त्यामध्ये ब्रिटिश गॅजेटचा पण आपल्याकडे एक पुरावा आहे अठराशे एक्क्याऐंशीचा. ज्या ब्रिटिश गॅजेटमध्ये आपण म्हणतो ना हैदराबाद गॅजेटमध्ये आपण आहोत आहोत नक्कीच आहोत. एक ब्रिटिश गॅजेटमध्ये पण अठराशे एक्क्याऐंशी मध्ये आपण आपली नोंद त्या ठिकाणी आहे की British Central Provinces Gazette record state Lambada Banjara tribes are forest carrier traditionally moving in Tanda outside settled civilization. म्हणजे बंजारा लंबाडा हा समाज forest carrier traditionally moving in Tanda, म्हणजे हे जे ट्राईब्स आहेत हे forest carrier traditionally moving in Tanda outside settled civilization. म्हणजे एवढा मोठा पुरावा आपल्या त्या ठिकाणी ब्रिटिश गॅजेटचा अठराशे एक्क्याऐंशीचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला अजून एक पुरावा जर बघायचा असेल मित्रांनो, तो माझ्या काही सामान्य युवकाने शोधलेला आहे की ट्रायबल रिसर्च बोर्ड महाराष्ट्राच्या याने एक आपलं एक निरीक्षण नोंदवलेलं आहे की बंजारा समाजाच्या तांडा संस्कृतीला फॉरेस्ट डिपेंडंट ट्रायबल स्ट्रक्चर म्हणून असा उल्लेख ट्रायबल रिसर्च बोर्ड महाराष्ट्राच्या याच्यामध्ये आहे. म्हणजे हा फॉरेस्टवर डिपेंडेंट असलेला समाज आहे, निसर्गपूजक असलेला समाज आहे. एक लक्षात घ्या, आपल्याकडे एवढे पुरावे आहेत ना की आपण खरोखर न्यायालयाच्या चौकटीत आपली न्याय मागणी जर देऊ ना तर आपल्याला हक्काचं आरक्षण मिळणार आहे. म्हणून आपल्याला कुणाच्याही विरोधात बोलायचं, मी सर्व युवकांना एकच आव्हान करेल, आपला कुणीही विरोधक नाही. आपण मात्र आपण एकमेकांच्या हातात हात घेऊन प्रत्येक तांड्याने आपापले दस्तावेज गोळा करून ज्यावेळेस दस्तावेजांचे एक मी म्हणतो एक असा एक मोठा साठा तयार होईल ना, त्यावेळेला माननीय सुप्रीम कोर्ट आपल्याला आपला हक्काचं आरक्षण देणार आहे. मित्रांनो, कोर्टामध्ये सादर करायच्या वेळेला माननीय सुप्रीम कोर्टाला माननीय सरन्यायाधीशांना एकच सांगावं लागेल की my lord, our movement is no longer just emotional. We are shifting towards constitutional documentation under Article three forty two backed by Mandal and Dhurve Commission evidence. The Banjara community fits the criteria of displaced indigenous tribes. We are not pledging for mercy. We are placing constitutional facts. The community lived outside permanent settlement, which is the criterial elements for tribal classification. आपल्याकडे पुरावे आहेत, आपल्याकडे दस्तावेज आहे, हैदराबाद गॅझेट आहे, आपल्याकडे ब्रिटिश गॅझेट आहे, आपल्याकडे ध्रुवे कमिशन आहे, लोकूर कमिशन आहे, रेनके कमिशन आहे, इधाटे कमिशन आहे. आपल्याकडे जिओग्राफिकल आयसोलेशनमध्ये समाज कसा राहतो हे एक शासकीय दस्तावेज आहे. याच्याकरता प्रत्येक तांड्यातील युवकांनी आपापल्या तांड्यांची भौगोलिक परिस्थितीचे दस्तावेज शोधायचे आहे. आपापल्या समाजामध्ये जी परंपरा, रूढी परंपरा हजारो काळापासून चालत आलेली आहे तिचा एक पुरावा गोळा करायचा आहे. आपली वेशभूषा, आपली केशभूषा, आपलं रहन सहन, आपलं राहणीमान या सर्वांच्या बाबतीत दस्तावेज आपल्याला गोळा करायचे आहे मित्रांनो. त्यानंतरच आपण ऑनरेबल कोर्टला सांगू शकतो की I appear not just as a member of Banjara community but as a citizen invoking Article three forty two of the Constitution. Our movement is no longer limited to emotional protest. We stand today with the archival reference from Mandal Commission, Dhruve Commission and the British Gazette, which clearly classify our community as a displaced tribal group. We are not here to ask for sympathy, my lord. We are here to submit constitutional evidence. आम्ही सिंपती मागत नाही आहे, आम्ही इव्हिडन्सच्या भरोश्यावर बोलतो आहे, जे आमच्याकडे पुरावे आहे. आम्ही इमोशनवर बोलणार नाही, आंदोलनाच्या भाषणात बोलणार नाही, आम्ही भाषण करायला त्या ठिकाणी येणार नाही, कारण की आता भाषणाची नाही तर आता आपल्याला न्यायालयीन चौकटीत राहून आपल्याला हक्काचं आरक्षण मिळवायचं आहे. आंदोलनं आपण करत राहू, संख्यात्मक ताकद दाखवणे पण गरजेची आहे, परंतु ती तीही कुणाच्या विरोधात नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, ती संख्यात्मक ताकद दाखवत असताना कुणाच्याही विरोधात आपल्याला बोलायचं नाही, तर आपला हक्काचं आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी जमा करायचं आहे. मी माझ्या सगळ्या माझ्यापेक्षा जास्त माहिती माझ्या वकील बांधवांना आहे, माझ्या समाजातील अभ्यासकांना आहे, कायदे तज्ज्ञांना आहे. मी एक सर्वसामान्य युवा आहे, पण ज्या पद्धतीने आपण पुरावे गोळा करायला हवे, प्रत्येक तांड्यामधली तांडा समिती जर का आपण नेमली, त्या तांडा समितीच्या माध्यमातून जर का आपण पुरावे गोळा केले, तर ते पुरावे गोळा करत असताना प्रत्येक शासकीय दस्तावेज, प्रत्येक भौगोलिक आपलं लोकेशन काय आहे, जी पी एस लोकेशनच्या माध्यमातून प्रत्येक तांड्याची परिस्थिती काय आहे, हे सर्व जेव्हा आपण शासकीय दस्तावेजातून शोधू ना प्रत्येक तांड्यातील युवांनी, त्यानंतर आपल्याकडे कमिशनचे रिपोर्ट आहे, त्यानंतर माननीय सुप्रीम कोर्टाचे काही निरीक्षण आहेत, गॅझेटचे पुरावे आपल्याकडे आहेत, मागे काही आपल्याकडे जिवंत पुरावे सुद्धा आहेत. या सर्वांच्या माध्यमातून माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट आपल्याला न्याय देईल मित्रांनो. आणि खरोखर हा लढा आज आपण न्याय मागितला की उद्या भेटेल असंही नाही होणार आहे, याला प्रोसेस आहे.
ह्या प्रोसेसच्या माध्यमातूनच जावं लागेल. आणि ही प्रोसेस जेव्हा चालू असेल ना, त्यावेळेला आपण सर्वांनी एकमेकांच्या हातात हात घेऊन संविधानाची ताकद वापरून, न्यायपालिकेची ताकद वापरून आणि आपल्या पुराव्यांची ताकद वापरून आपल्या समाजातील वंचित दुर्बल सर्व घटकांना न्याय देण्यासाठी एकमेकांच्या सोबत राहा. आपल्यातील गट, तट, पक्ष भेद हे सगळं विसरा. आज जर आपण जर नाही विसरले ना, तर पुढचे पाचशे वर्ष सुद्धा आपल्याला आरक्षण मिळणार नाही. म्हणून आपल्यातील गट, तट, पक्ष भेद, सर्व राग, द्वेष, ईर्ष्या, मतभेद हे सर्व संपवा. समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी न्यायालयाच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून, पुराव्याच्या माध्यमातून, गॅजेटच्या माध्यमातून आणि एकतेच्या माध्यमातून आपल्याला या आरक्षण पदरी पाडायचं आहे. कुणाच्याही विरोधात आपल्याला बोलायचं नाही आहे. सर्वांना सोबत घेऊन, सर्व घटकाला सोबत घेऊन न्याय मागणी, बंजारा समाजाच्या न्याय मागणीसाठी आपल्याला एकत्र यायचं आहे. जय हिंद, जय सेवालाल.